नमस्कार मित्रांनो, N H B डिजि digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नैसर्गिक आपत्तीमुळे झालेले नुकसान तसेच दुष्काळग्रस्त भागातील जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यांचे अनुदान खात्यामध्ये दुष्काळग्रस्त भागातील जे शेतकरी आहेत, नुकसानग्रस्त भागातील जे शेतकरी आहेत त्यांचे जे मिळणारे अनुदान आहे ते खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावे लागेल हे आपण पाहूया. त्यांच्या ई के वाय सीच्या ज्या याद्या आल्या आहेत त्यांनी आपली के वाय सी करून घेणे गरजेचे आहे व के वाय सीमध्ये ज्या दुष्काळग्रस्त भागातील ज्या याद्या आल्या आहेत त्याच्या त्यामध्ये आपला अकाउंट नंबर व्यवस्थित बरोबर आहे का, आपला मोबाईल नंबर, आपला अकाउंट नंबर बरोबर आहे का, नसेल तर आप आपले बँक पासबुकची झेरॉक्स व आधार कार्ड झेरॉक्स आपल्या तलाठी कार्यालयामध्ये द्यायची आहे व आपले के वाय सी के वाय सीच्या पण याद्या आलेल्या आहेत. आपली के वाय सी आपल्या जवळील आपले सरकार सेवा केंद्र किंवा महाऑनलाईन माही सेवा केंद्रामध्ये जाऊन आपली के वाय सी करून घ्यायची आहे. ज्यांचे ई के वाय सीमध्ये विशिष्ट क्रमांक टाकून नाव टाकून आपली के वाय सी करून घ्यायची आहे. आपला त्यामध्ये अकाउंट नंबर चेक करायचा आहे, के वाय सी करता वेळेस बरोबर आहे का, सर्व व्यवस्थितरित्या चेक करून आपली के वाय सी पूर्ण करून घ्यायची आहे. व के वाय सी केल्यानंतर आपल्या खात्यामध्ये आपलं जे येणारं मिळ मिळणारं जे आपल्याला अनुदान आहे ते आपल्याला आपल्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. ही होती मित्रांनो महत्त्वाची माहिती. के वाय सी केल्यानंतर आपल्याला त्यावेळेसच आप दाखवतं की आपल्या खात्यामध्ये किती रक्कम येणार आहे हे आपण चेक करून घ्यायची व आपले जे अकाउंट नंबर आहे तो पण व्यवस्थितरित्या आपला चेक करून घ्यायचा. ही होती महत्त्वाची माहिती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याबद्दल अधिक माहितीसाठी आपल्याला आपण कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा की आपल्याला काय प्रॉब्लेम, के वाय सीला कोणाला प्रॉब्लेम येत असेल तर आपण के वाय सीचा पण एक व्हिडिओ बनवू सविस्तररित्या. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.